शुद्ध पाण्याचे नवे तंत्र, सुखी जीवनाचा हाच खरा मंत्र. सुरक्षित परिवार, निरोगी परिवार हीच आपली जबाबदारी.
आपल्या परिसरात माऊली एक्वा यांची गाडी आलेली आहे. कृपया सर्वांनी पाणी भरून घ्यावे.
80% आजार हे दूषित पाणी पिण्याने होत असतात. त्यामुळे ॲक्वा क्लिअर सोल्युशन या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत माऊली ॲक्वा यांचे शुद्ध जल.
चला मंडळी, माऊली ॲक्वाच्या गाडीजवळ या आणि लवकरात लवकर माऊली ॲक्वाचे शुद्ध पाणी भरून घ्या.
दैनंदिन, घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक तसेच लग्न समारंभ, वाढदिवस व इतर सर्वच शुभ कार्यासाठी शुद्ध ॲक्वा पाण्याच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
ऑर्डरसाठी संपर्क माऊली ॲक्वा, सवना, प्रोप्रायटर विकास भुतेकर.
Mobile number 7720840101. Mobile number पुन्हा एकदा 7720840101.
एक वेळ अवश्य भेट द्या. 100% ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आहे.
पाणी हेच जीवन आहे. चला मंडळी चला, माऊली ॲक्वाच्या गाडीजवळ या आणि लवकरात लवकर माऊली ॲक्वाचे शुद्ध पाणी भरून घ्या.
खुद को बचाना है तो ना करे नादानी, पानी जिंदगानी, ये पानी जिंदगानी, रखना संभाल के धरती का पानी.